सुटला. श्री संत सद्गुरू बाळूमामा जन्म उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानातील गाडी क्रमांक 17 पळतोय. 17 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. एक गाडी बाद झाली आणि पडेल तिकडे सुंदर गाडी पळते विसापूरकरांची. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व आप्पा ड्रायव्हर कारुंडकरांचं. वळवा चला 18 लावून घ्या. हा जो 15 पाठीमागे ठेवला होता तो 15 आता सुटतोय.
हा 15 जो मागे ठेवला होता तो 15.
घ्या पंच निकाल घ्या.
सचिन ड्रायव्हर आर्वी आणि यांच्यावरून या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी आणली सोन्या ड्रायव्हरनं, त्याबद्दल सोन्याला या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन त्यांना 500चं बक्षीस आहे. आपल्या या ठिकाणी मनापासून धन्यवाद.